म्हणाल तर क्षुल्लक म्हणाल तर भक्कम अशी काही कारण आहेत ज्यामुळे स्त्रियांना मूल जन्माला घालावं वाटत नाही. पहिली गोष्ट म्हणजे आदिमानवापासून फक्त पुरुषच उत्क्रांत झाला, स्त्री नाही असा काहींचा समज आहे. म्हणजे त्याकाळी पुरुष शिकार करून संरक्षण करण्यासाठी आणि स्त्री अपत्य जन्माला घालून त्यांचे संगोपन करण्यासाठी ही पद्धत रूढ होती आणि परिस्थितीजन्य कारणेही तेव्हा होती. पण त्यानंतर लक्षावधी काळ लोटला, पण बाईचं आईपण काही केल्या बदललं नाही. असं देखील ऐकलंय, स्त्री आई बनल्याशिवाय तिच्या जन्मात सार्थक होत नाही. खरंच का हो?
Is it?
बाईपणाचे आणि काही पैलू नाहीतच? कारण विचारल तर मुद्द्याने देते. एक. गर्भारपण आणि प्रसूती, प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी ह्या शारीरिक, मानसिक अगदी मृत्यूचा धोका पत्करून होणाऱ्या घटना आहेत. पूर्वी फार कशाची कल्पना येते न येते तोच बाई आई होऊन जायची. पण आता ह्या सगळ्या गोष्टी ऐकून वाचून माहीत असतात. जर नाहीच एखादीला एवढा जीवावर धोका घ्यायचा तर तो चॉईस नसावा. दोन. बॉडी शेपचं म्हणाल तर का नाही एखादीला वाटावं आपलं शरीर कायम मापात, बांधेसुद्धा आणि आकर्षक राहावं. प्रेग्नन्सी भल्या भल्यांना बदलते. त्यात सिझरियनचं प्रमाण बघता अनावश्यक ऑपरेशन, भुलीचे दुखणे, अंगावर व्रण, पोटाचे काही महिने तरी नाजूक राहणारे आवरण, हे धोके टाळायचेही असू शकतात. तीन. करिअर. जर खरोखर करिअर बाळाने अडणार असेल, आपल्याला पुन्हा तेवढा जोम येणार नाही अशी खात्री असेल तर का म्हणून बाळाचा प्लॅन पुढे नाही ढकलावा. चार. अजून एक कारण.